उपस्थित केला आहेस तो अतिशय सुंदर आहे. म्हणूनच जे व्रत केले असता मनुष्य हा सर्व दुःखातून मुक्त होतो. तेच व्रत मी व्रत मी तुला सांगतो, तू श्रवण कर. हे वत्सा नारदा, तुझ्यावरती माझे प्रेम असल्यामुळे या सुरलोकामध्ये अथवा या मृत्यू लोकामध्ये आजपर्यंत तुला माहीत नसलेले महापुण्यकर व्रत सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हे विधिपूर्वक केले असता हा व्रत करणारा मनुष्य हा सर्व काळ सुख भोगून शेवटी सत्यप्रभूंच्या सत्यनगरास जातो. त्याप्रमाणे हे नारदा, हे व्रत दुःख शोक यांचा नाश करणे असून धन धान्य यांची समृद्धी करणे आहे, सौभाग्य संतती देणारे आहे, सर्व कार्यामध्ये विजयी करणारे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती श्रद्धायुक्त होऊन बांधव आणि ब्राह्मण आत्मजनांसह धर्मात निष्ठा ठेवून प्रदोष काळी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, तूप, साखर, गव्हाचा रवा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा, साखर न मिळेल तर गूळ घ्यावा, परंतु सर्व वस्तू या सव्वा प्रमाणे एकत्र करून यांचा प्रसाद या सत्यनारायणाला अर्पण करावा. आपले आत्मिष्ट ब्राह्मण मित्र व्यवहार या सर्वांसहित सत्यनारायणाची कथा श्रवण करावी. ब्राह्मण दक्षिणा.